सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आपली ही जी सिरीज चालू आहे पोषण अभियान, परंतु PYQ कोणते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर अर्थात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस यामध्ये झालेली आहे. त्या सर्व प्रश्नपत्रिकेमधील पोषण अभियान यावर असलेले सर्व व्हिडिओ जे आहेत, प्रश्न आहेत, ते आपण एकूण चौदा व्हिडिओ त्यावर बनवत आहोत, हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग पोषण अभियानावर कसे प्रश्न आले का नाही ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ या प्रश्नपत्रिकेतील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी हे सर्व जे काही कमिटमेंट केलेलं आहे ते सर सर्व ऑलरेडी कोर्समध्ये अपलोड झालेले आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम जेवढे व्हिडिओ आहेत वीस PYQ ॲनालिसिसपेक्षा जास्त आहेत, पाच हजार प्रॅक्टिस प्रश्न शंभर टक्के होतील, संपूर्ण तांत्रिक P D F notes available आहेत. त्यानंतर संपूर्ण दोन हजार चोवीस पंचवीसमधील जे आहेत ते तांत्रिक प्रश्न देखील त्यामध्ये ॲड होत आहेत. Okay, hundred plus recorded video आहेत, तर ती फी आहे नव्याण्णव रुपये. तर आज चला पोषण अभियानावर आपण सविस्तरपणे प्रश्न पाहू. पोषण अभियान प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ, त्यातले पहिला प्रश्न होता पोषण टू पॉईंट ओ अर्थात पोषण पार्ट टूचा घटक कोणता नाही. मी नेहमी सांगतो की ज्यावेळेस तुम्ही प्रश्न वाचत असता यस आहे की नो आहे, अर्थात आहे आहे की नाही आहे, ह्या दोन गोष्टीकडे फोकस केलं पाहिजे. तर पोषण टू पॉईंट ओचा काय कार्यक्रम, पूरक पोषण कार्यक्रम असेलच, बालपण काळजी व शिक्षण, कारण पोषण हे बालकांसाठीच पोषण आहे ते पण असू शकते. भारतातील सर्व जिल्ह्यामध्ये चौदा ते अठरा वयोगटातील किशोरवयीन मुलींना पोषण सहाय्य पुरवणे, अंगणवाडी पायाभूत सुविधा. तर यापैकी जे आहे ह्या चौदा ते अठरा या वयोगटातील किशोरवयीन मुलींना पोषण सहाय्य हे देखील आहे, अंगणवाडी पायाभूत सुविधा हे देखील आहे. परंतु ज्यावेळेस त्यांनी आन्सर की दिली त्यामध्ये उत्तर जे आहे कोणता घटक नाही हा दिला होता, परंतु हा देखील घटक आहे ज्यावेळेस मी क्रॉस व्हेरीफाय केला होता पी आय बीवर. आता याचा पुरावा तुम्हाला मी एकच मिनिटात उपलब्ध करून देतो. बघा, ही पी आय बीची बातमी आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट ओ एकीकृत पोषण सहाय्यता कार्यक्रमाचे दिशानिर्देश केले जारी. आता महिला आणि बालविकास मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट ओ या अंमलबजावणीबाबत परिचालन दिशानिर्देश जारी केले होते. ही योजना भारत सरकारने दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थात ह्या कालावधीसाठी ही योजना जी आहे ते पंधरा वित्त आयोगाच्या कालावधीत अंमलबजावणी मंजूर केली आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रम आहे. पोषण सामग्री आणि वितरणात धोरणात्मक बदल करून मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता यांच्यातील कुपोषणाच्या आव्हानांना सामोरे जाण्याचा हा प्रयत्न आहे. आरोग्य कल्याण आणि प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या पद्धती विकसित करण्याचा तसेच प्रोत्साहन देण्यासाठी एक सुसंगत परिसंस्था निर्माण करण्याचा यामागचा उद्देश आहे. विद्यमान काय विद्यमान पोषण कार्यक्रमातील विविध तफावत आणि त्रुटी दूर करण्यासाठी, अंमलबजावणी सुधारण्यासाठी आणि पोषण आणि बालविकास परिणामातील सुधारणा करण्यासाठी विद्यमान योजना घटकांची खालील प्रमुख क्षेत्रामध्ये पोषण टू पॉईंट ओ अंतर्गत समाविष्ट केलेला आहे. त्यामध्ये पाहू आता आकांक्षी जिल्हा आणि पूर्वोत्तर क्षेत्रात पूरक पोषण कार्यक्रमांतर्गत एस एन पी सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती महिला, स्तनदा माता आणि चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींसाठी पोषण सहाय्य जे पर्याय तीनमध्ये होतं ते आहे. तो प्रारंभिक बाल्यावस्था देखभाल आणि शिक्षण तीन ते सहा वर्ष, अर्थात जे पु पर्याय क्रमांक दोन होता आपला त्यामधला हा मुद्दा आहे. आणि प्रारंभिक प्रोत्साहन म्हणजे शून्य ते तीन वर्ष आणि पूरक पोषण जो कार्यक्रम होता पर्याय एकमध्ये तो तर यामध्ये होतोच. आधुनिक अत्याधुनिक अंगणवाडीसह अंगणवाडी पायाभूत सुविधा हा देखील उत्तर आपल्याला बरोबर आहे, म्हणजे त्यांनी जे उत्तर दिलं होतं हे चारही प्रश्न रद्द झाले होते. आणि पोषण अभियान, आता पोषण टू पॉईंट ओची उद्दिष्टे खालीलप्रमाणे, त्यामध्ये देशाच्या मानवी भांडवलाच्या विकासात योगदान देण्यासाठी, कुपोषणाच्या आव्हानात तोडगा देण्यासाठी, शाश्वत आरोग्य आणि कल्याणासाठी पोषण जागरूकता आणि चांगल्या खाण्याच्या सवयींना प्रोत्साहन देणे, मुख्य धोरणाद्वारे पोषणासंबंधित त्रुटी दूर करणे. आता त्यानंतर जे मुद्दा आहे पोषण टू पॉईंट ओ मातेचे पोषण, अभ्रक आणि लहान मुलांचे आहाराचे मापदंड S A M S M A M साठी उपचारावधीत कार्यपद्धतीने आणि आयुष पद्धतीने संपूर्ण आरोग्यासाठी स्टंटिंग आणि अशक्तपणाविषयी कमी वजनाच्या प्रचलनासाठी पोषण ट्रॅकरद्वारे समर्थित वर लक्ष केंद्रित करणे. पोषण ट्रॅकरवर देखील बरेच प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर एक नवीन मजबूत I E C T केंद्रीकृत डेटा प्रणाली जी आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आर सी एच पोर्टलशी अनमोल जोडली जात आहे. संक्षक सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओचे विस्तृत दिशानिर्देश खाली दिलेला आहे, ते आपण नंतर पाहूया. पोषण टू पॉईंट ओचे जी उद्दिष्ट आहे त्याबद्दल तुम्हाला ती पूर्ण माहिती मी सांगितली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पोषण जागरूकता मोहीम, मातांना रोख रक्कम हस्तांतरण. प्रश्न वाचावा अगोदर. पोषण पंचायतीमध्ये वर्तन बदलासाठी कोणती प्रमुख रणनीती वापरली जाते? पोषण जागरूकता मोहीम, मातांना रोख रक्कम हस्तांतरण, शाळा आधारित व्यावसायिक शिक्षण, मोठ्या प्रमाणात औद्योगिक कार्यक्रम. आता पोषण पंचायतीमध्ये मातांना रोख रक्कम याचा संबंध येत नाही, शाळा आधारित व्यावसायिक शिक्षण प्रशिक्षण देणं अंगणवाडीचा काही संबंध नसतो, मोठ्या प्रमाणात औद्योगिक कार्यक्रम, ह्या तिन्ही पर्याय जे आहेत त्या चुकीच्या असून पोषण जागरूकता कार्यक्रम हे पोषण पंचायतीचे जे प्रमुख रणनीती आहे. त्यानंतर केंद्रीय स्तरावर सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट ओ च्या अंमलबजावणीवर कोणते मंत्रालय देखरेख ठेवते? आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस मी डिस हे करत होतो, माहिती देत होतो, त्याबद्दल तुम्हाला परत एकदा दाखवून देतो की कोणतं मंत्रालय कार्य करतं. पी आय बीवर गुगल क्रोमवर बघा, ज्यावेळेस तुम्ही वाचता त्यावेळेस शांतपणे वाचायचं. महिला व बालविकास मंत्रालयाने सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ ही एकीकृत पोषण सहायता का कार्यक्रमाचे दिशानिर्देश केले. अर्थात आपला जो प्रश्न आहे, आपला जो आता सध्या जो प्रश्न आहे तो आहे महिला आणि बालविकास मंत्रालय म्हणजे जे मंत्रालय कोणत्या देखरेखीखाली, तर आपलं उत्तर महिला व बालविकास मंत्रालय आहे. त्यानंतर महाराष्ट्रात बाल आणि किशोर कल्याणाच्या संदर्भात सामाजिक लेखापरीक्षण करण्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बालकल्याण कार्यक्रमांच्या आर्थिक कामगिरीचे मूल्यांकन करणे, बालकल्याण उपक्रमांचे परिणामकारकता आणि पारदर्शकतेचे मूल्यांकन करणे, त्यानंतर शाळांमध्ये मुलांची उपस्थितीवर देखरेख ठेवणे, मुलांची पोषण स्थिती निश्चित करणे. पुन्हा एकदा सांगतो, बरेच असे प्र ऑप्शन असतात की ते तुम्ही निगेटिव्ह विचार करून त्याला तुम्ही इलिमिनेट करू शकता. म्हणजे काय ह्याचं उत्तर किंवा ते पर्याय ह्या प्रश्नाशी अनुरूप नसतं, उत्तर येऊ शकत नाही, हे तुम्ही निश्चित करू शकता. प्रश्न एकदा वाचू पुन्हा एकदा. महाराष्ट्रात बाल आणि किशोर कल्याणाच्या संदर्भात सामाजिक लेखापरीक्षण करण्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? आता बघा, बाल आणि किशोर मुलं शाळामध्ये मुलांच्या उपस्थितीवर देखरेख ठेवणे हे नाही, हे येऊ शकत नाही. आता राहिले ह्या तीनपैकी तीनपैकी कोणतं उत्तर आहे? तर बाल कल्याण उपक्रमांची परिणामकारकता आणि पारदर्शकतेचे मूल्यांकन करणे हे जे आहे, एखाद्या गोष्टीचं लेखापरीक्षण करणे म्हणजेच का असू शकते एखाद्याचं मूल्यमापन करणे. आता बाल आणि किशोर कल्याणाच्या म्हणजे बाल कल्याण उपक्रमांचे परिणामकारकता आणि पारदर्शकतेचे मूल्यांकन करणे, आर्थिक कामगिरी ही होऊ शकत नाही कारण पैशाच्या बाबतीत ते संबंध येत नाही, परंतु त्याची परिणामकारकता काय झाली एखाद्या योजनेचं त्याबद्दल मूल्यांकन करणं हे उत्तर आपलं असू शकते. मुलांची पोषण स्थिती निश्चित करणे हे नाही आहे, लेखापरीक्षणचं असं काम नसतं. त्यानंतर मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट ओ योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्ये व केंद्रशासित प्रदेशांनी भाड्याने चालणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्राचे सहस्थान डॅश डॅश सोबत निश्चित करावे. आता हे मागच्या ह्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. हे सविस्तर उत्तर बघायचं झालं तर जवळच्या ह्याचं म्हणजे एकतर म महिला व बालविकास मंत्रालयाअंतर्गत हे कार्य चालतं आणि जिथे पायाभूत सुविधा नाही, उद्दिष्ट तर पाहिलं की अंगणवाडीला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देते आहे, परंतु जिथं भाड्यानं चालतं, पुरेशा पायाभूत सुविधा नाहीत, अशा केंद्राचे सहस्थान जवळच्या सरकारी प्राथमिक शाळेत करावं असं यामध्ये निश्चित केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक जो आपला सहावा आहे तो पहा, खालीलपैकी कोणता अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशनच्या ई सी सी गुलदस्त्यातील एक मध्यवर्ती भाग नाही? पुन्हा एकदा प्रश्न आपण व्यवस्थित वाचला. ओके, पुढे पर्यायाकडे जाऊ. खालीलपैकी कोणता अर्ली चाइल्डहुड केअर एज्युकेशन गुलदस्त्यातील एक मध्यवर्ती भाग नाही असं विचारलेलं आहे. तर उत्तर काय असू शकते? साक्षरता कौशल्य साक्षरता कौशल्य, सामाजिक विकास, भावनिक विकास, संख्या संज्ञा संज्ञानात्मक विकास. आता अर्ली चाइल्डहुडमध्ये साक्षरता येऊ शकत नाही. लहान मुलं जे अंगणवाडीमध्ये शून्य ते तीन वयोगट असतील किंवा शून्य ते सहा वयोगट असतील त्यांना साक्षरतेचा काही संबंध नाही. त्यांचा सामाजिक विकास होणं गरजेचं आहे, त्यानंतर भावनिक विकास होणं गरजेचं आहे आणि संज्ञानात्मक म्हणजे व्यवस्थित वागणं करणं ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये काय झालं पाहिजे, डेव्हलप झाले पाहिजे. चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी समजावणं त्यांना, म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते फक्त त्यांच्याशी कल्चर कसं आहे, वागणं कसं, सामाजिक विकास, भावनिक विकास त्यांचा व्हावा, योग्य शारीरिक विकास व्हावा पोषण आहारच्या माध्यमातून, हे उद्दिष्टे किंवा मध्यवर्ती भाग असतो. त्यामध्ये साक्षरता हा भाग जो असतो तो सहा वर्ष ते चौदा वयोगटाच्या संदर्भात आपण लागू करू शकतो. ओके, सहा प्लसच्या वयोगटासाठी. त्यानंतर पोषण अभियानांतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्राकडून महिन्यातून किती वेळा समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई आयोजित केले जातात? तर ते किमान दोन वेळा जे आहे ते आयोजित कार्यक्रम केले जातात. प्रश्न क्रमांक आठवा आहे, किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी जबाबदार विभाग, संस्था, मंत्रालय खालीलपैकी कोणते आहे? आता नाव लिहिलेले प्रशिक्षण द्यायचे आहे कोणाला? किशोरवयीन मुलींना. तर ते कोणतं आहे? ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, एन एस डी सी आणि राज्य कौशल्य विकास अभियान, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गैर सरकारी संस्था म्हणजे एन जी ओ, ह्याचा काही संबंध नाही. ठीक आहे, आता इथं तिन्हीपैकी होऊ शकते, पण त्यामुळं अशा प्रश्नामध्ये ऑथेंटिक उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे. परंतु ज जर वर्तमानपत्र तुम्ही नेहमी वाचत असाल तर त्यामध्ये राज्य कौशल्य विभाग याचं वारंवार चर्चा केलेली असते. त्यामुळे एन एस डी सी आणि राज्य कौशल्य विकास विभाग यांची ही जबाबदारी आहे किंवा ही संस्था किंवा मंत्रालय असं आहे की जे किशोरवयीन मुलांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी जबाबदार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ आहे, नव्याने नियुक्त झालेल्या पदोन्नती झालेल्या सी डी पी ओज, पर्यवेक्षक किंवा ए डब्ल्यू डब्ल्यूज यांना त्यांच्या नियुक्ती पदोन्नतीच्या एक वर्षाच्या कालावधीत डॅश डॅशचे नोकरी प्रशिक्षण घेतले पाहिजे. आता ते प्रशिक्षण किती दिवसाचं आणि किती आठवड्याचं असलं पाहिजे ते लक्षात पाहिजे. तर ते पाच आठवड्याचं परीक्षण त्यांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. पोषण अभियानांतर्गत जन आंदोलनाचे लक्ष केंद्र काय आहे? पोषण अभियानांतर्गत जन आंदोलनाचे लक्ष केंद्र काय आहे असं विचारलेलं आहे. सर्वप्रथम ऑप्शन देखील वाचून घ्या तुम्ही. रोजगार निर्मिती, पोषण जागृतीमध्ये समुदायाचा सहभाग, जलसंधारण आणि शैक्षणिक सुधारणा. मी पुन्हा एकदा सांगतो की यावेळेसचे जे पेपर होतं ते एकदम कॉमन सेन्सवर बरेच प्रश्न सोडवणार सोडवता येत होते. मुद्दा काय आहे आपल्या प्रश्नामध्ये? पोषण अभियान. पोषण अभियानांतर्गत जन आंदोलनाचे लक्ष केंद्र काय आहे? रोजगार निर्मिती असू शकते का? नाही. एम्प्लॉयमेंट काय करायचे आहे? इथं फोकस असा आपलं पोषण, बालक माता यांना पोषण देणं. जलसंधारण असू शकते का? जलयुक्त शिवार हे तुम्हाला काम दिलेलं आहे का अंगणवाडीला किंवा पोषण अभियानांतर्गत? नाही. शैक्षणिक सुधारणा ही पोषण अभियानांतर्गत येते का? नाही. सरळ सरळ जो पर्याय राहिला तो पोषण जागृतीमध्ये समुदायाचा सहभाग हा येतो. अशा प्रकारे काही गोष्टी न समजल्यामुळे किंवा कॉमन सेन्स न वापरल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना कमी गुण आले आणि ज्यांनी कॉमन सेन्स वापरला त्यांचा स्कोअर वाढला आणि ते सिलेक्ट झाले. ओके, अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण हे पोषण अभियानचे दहा प्रश्न होते. टेस्ट प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ मधील ते पाहिलेलं आहे. आणखीन पाच व्हिडिओ यावर होतील पोषण अभियानचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे. हा बघा, हा एक नंबर आहे, TURNING POINTS या नावाने सेव्ह करा. यावर तुम्ही तुमचा नाव, नंबर वगैरे पाठवू शकता, पत्ता. आम्ही नंबर सेव्ह करून घे स्टेटसच्या मार्फत तुम्हाला बऱ्याच इतर परीक्षेची माहिती देऊ. आणि अंगणवाडी mukhyasevika मेंटरशिप प्रोग्राम जेथे तुम्हाला पाचशे नव्याण्णवपासून ते एकोणीसशे नव्याण्णव रुपये खर्च करावा लागतो तांत्रिकसाठी म्हणा किंवा केवळ तांत्रिकसाठी. इतर इथे तांत्रिक अभ्यास करण्यासाठी तुम्हाला केवळ नव्याण्णव रुपयेमध्ये जी ऑफर सध्या चालू आहे त्यामध्ये तुम्हाला ते उपलब्ध होईल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.